महाराष्ट्राच्या राजकारणात आज असा काही वणवा पेटलाय ज्यानं सत्तेच्या सिंहासनाचं खांब मुळासकट उखडून फेकलेत. गेल्या दोन अडीच वर्षांपासून गद्दारी आणि खोके या शब्दांनी ज्या राजकारणाला विळखा घातला होता, त्या राजकारणात आज एक असा महाविस्फोट झालाय ज्याची कल्पना ना दिल्लीच्या चाणक्यांनी केली होती ना सह्याद्रीच्या पायथ्याशी बसलेल्या सत्ताधीशांनी. ज्या मातोश्रीवरून सत्तेचा सूर्य मावळला असं वाटत होतं, त्याच मातोश्रीवर आज पुन्हा एकदा भगव्याचा असा काही महासंग्राम सुरू झालाय की संपूर्ण देशाचं लक्ष आता वांद्र्याच्या कलानगरकडे लागलंय. शिंदे सरकारचे अत्यंत खंबीर, अभ्यासू आणि मुख्यमंत्र्यांचे उजवे हात मानले जाणारे कॅबिनेट मंत्री शंभूराजे देसाई यांनी आज थेट उद्धव ठाकरेंच्या चरणी लोटांगण घातलंय. पण देसाई एकटे आलेले नाहीत, तर आपल्यासोबत शिंदे गटाचे तब्बल बावीस आमदार घेऊन ते मातोश्रीच्या अंगणात दाखल झालेत. हा केवळ राजकीय भूकंप नाही, तर हा एक असा राजकीय स्फोट आहे ज्यानं वर्षा बंगल्याचा पायाच हादरवून टाकलाय. दुपारची वेळ होती. मुंबईत नेहमीप्रमाणे धावपळ सुरू होती. पण अचानक वांद्रे कलानगर परिसरात पोलिसांच्या गाड्यांचा ताफा वाढला. सायरनचे आवाज घुमू लागले आणि वातावरण क्षणार्धात तंग झालं. जेव्हा शंभूराजे देसाई यांच्या गाडीचा ताफा मातोश्रीच्या मुख्य प्रवेशद्वारावर पोहोचला, तेव्हा तिथे उपस्थित असलेल्या प्रत्येकाच्या काळजाचा ठोका चुकला. देसाईंच्या गाडीमागे एकामागून एक बावीस गाड्यांची रांग लागली होती. ही केवळ गाड्यांची रांग नव्हती, तर ती शिंदे सरकारच्या विसर्जनाची मिरवणूक होती की काय असं वाटत होतं. शंभूराजे देसाई गाडीतून खाली उतरले. त्यांच्या कपाळावर विजयाचा टिळा आणि डोळ्यात एक वेगळीच चमक होती. त्यांच्या पाठोपाठ जेव्हा ते बावीस आमदार मातोश्रीच्या पायऱ्या चढू लागले, तेव्हा तिथे उपस्थित असलेल्या शिवसैनिकांनी जो जल्लोष केला त्यानं संपूर्ण मुंबई दणाणून गेली. आले रे आले, साहेबांचे वाघ आले, उद्धव साहेब पुढे चला, आम्ही तुमच्या सोबत आहोत, अशा घोषणांनी आकाशाला गवसणी घातली. ज्या आमदारांना कालपर्यंत गद्दार म्हणून हिणवलं जात होतं, आज त्याच आमदारांच्या डोळ्यात पश्चात्तापाचे अश्रू आणि पुन्हा घराकडे परतल्याचा आनंद स्पष्ट दिसत होता. या महाबंडाच्या मागे गेल्या अनेक महिन्यांची खदखद दडलेली होती. हे बावीस आमदार शिंदे गटात असूनही गुदमरत होते. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार अजित पवार यांचा गट सत्तेत सामील झाल्यापासून शिंदे गटाच्या आमदारांची अवस्था दूधवाल्यासारखी झाली होती. विकास कामांसाठी निधी मागायला गेलं की राष्ट्रवादीचे मंत्री अडवणूक करायचे आणि मुख्यमंत्र्यांकडे तक्रार केली की केवळ आश्वासनं मिळायची. आम्ही ज्यांच्या विरोधात आयुष्यभर लढलो त्यांच्याच समोर निधीसाठी हात पसरणं आमच्या स्वाभिमानाला ठेच लावणारं होतं, असं या आमदारांचं म्हणणं आहे.
शंभूराजे देसाईंसारख्या ज्येष्ठ मंत्र्यालाही निर्णय प्रक्रियेत डावललं जात होतं. या सर्व अपमानाचा बदला घेण्यासाठी आणि आपल्या राजकीय अस्तित्वासाठी या बावीस शिलेदारांनी पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वावर विश्वास दर्शवला आहे. बाळासाहेबांची शिवसेना आणि उद्धव साहेबांची निष्ठा हेच आम्हाला तारणार असं म्हणत या आमदारांनी शिंदे गटाचा साथ कायमचा सोडून दिला आहे. या घटनेचा सर्वात मोठा तडाखा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना बसला आहे. आपल्याच घरात इतका मोठा सुरुंग लावला जाईल याची पुसटशी कल्पनाही त्यांना नव्हती. वर्षा बंगल्यावर सध्या स्मशान शांतता पसरली असून मुख्यमंत्र्यांनी बोलावलेल्या तातडीच्या बैठकीला निम्म्याहून अधिक खुर्च्या रिकाम्या आहेत. दुसरीकडे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सागर बंगल्यावरही चिंतेचं वातावरण आहे. महायुतीचं सरकार आता तांत्रिकदृष्ट्या अल्पमतात आलं असून सत्तेचा खेळ आता शेवटच्या टप्प्यात पोहोचला आहे. शंभूराजे देसाई यांनी मातोश्रीवर पोहोचताच आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा राज्यपालांकडे ईमेलद्वारे पाठवून दिला आहे, ज्यामुळे सरकारला आता कोणताही कायदेशीर बचाव करणं कठीण झालं आहे. हे बावीस आमदार आता अधिकृतपणे उद्धव ठाकरे यांच्या गटात सामील होण्याची प्रक्रिया पूर्ण करत आहेत. राजकीय विश्लेषकांच्या मते हा उद्धव ठाकरे यांचा विराट मास्टर स्ट्रोक आहे. ज्यांनी शिवसेना फोडली होती त्यांनाच आता उद्धव ठाकरेंनी त्यांच्याच भाषेत उत्तर दिलंय. या बावीस आमदारांच्या जाण्यामुळे केवळ सरकारच पडणार नाही, तर आगामी विधानसभा निवडणुकीत शिंदे गटाचं अस्तित्वच संपून जाण्याची शक्यता निर्माण झाली आहे. महाराष्ट्राच्या जनतेमध्ये आता असा संदेश गेला आहे की
शिवसेना ही केवळ चिन्ह आणि नावावर चालत नाही, तर ती निष्ठेवर चालते.
शंभूराजे देसाई यांनी घेतलेला हा धाडसी निर्णय महाराष्ट्राच्या राजकारणाला एका नव्या वळणावर घेऊन गेलाय. आता चेंडू राज्यपालांच्या कोर्टात आहे. पण बावीस आमदार सोडून गेल्यामुळे सरकारला बहुमत सिद्ध करणं आता केवळ स्वप्न उरलंय. मातोश्रीवर सध्या विजयाचा उत्सव साजरा केला जातोय. उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे आणि संजय राऊत या बावीस आमदारांशी सविस्तर चर्चा करत आहेत. पुढील रणनीती काय असेल, शपथविधी कधी होणार आणि महाविकास आघाडी पुन्हा सत्तेत कशी येणार यावर खलबतं सुरू आहेत. पण एक गोष्ट मात्र नक्की, आजच्या या घटनेनं महाराष्ट्राच्या राजकारणात हे सिद्ध केलंय की सत्तेचा माज आणि गद्दारी फार काळ टिकत नाही. आजची ही रात्र महाराष्ट्रासाठी निर्णायक आहे आणि उद्याचा सूर्य महाराष्ट्रात पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालील भगव्या सत्तेचा उदय करणार आहे. कलानगरचा रस्ता आता सत्तेचा महामार्ग बनला असून संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष आता मातोश्रीच्या त्या ऐतिहासिक बाल्कनीकडे लागलंय, जिथून लवकरच एक मोठी घोषणा होणार आहे.